तर नमस्कार मित्रांनो, आता जशा ज्वाऱ्या वाढल्यात तसंच बातम्या यायला लागल्यात की बिबट्याचा हल्ला, बिबट्याने हल्ला केला, बिबट्या शेतकऱ्याला त्रास द्यायला लागला आहे. पण नेमका हा बिबट्या तुमच्या घरापर्यंत आला कसं काय, कशामुळे आला, हेच सुद्धा कारण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, बिबट्या आपल्या घरापर्यंत आला आहे त्याच्या अगोदर आपण त्याच्या घरापर्यंत गेलो. आता बघू शकता, हे आमचं शेत आहे आणि ह्या शेतामध्ये हे आम्ही पत्र्याचं शेड मारलं आहे. म्हणजे ही जी जागा आहे, हे जे जंगल आहे, हे जी शेती आहे, ही शेती शेतकऱ्याची तेवढीच आहे आणि बिबट्याची तेवढीच असं म्हणता येईल. कारण बिबट्याचं घर जे असतं ते एकदम घनदाट जंगलामध्ये असतं आणि आपण आधुनिकतेच्या ह्याच्यावर म्हणजे आधुनिक आधुनिक करत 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 आपण इतकं त्या जंगलांचा नाश केला आहे, इतके जंगलं तोडले ते की नाईलाजानं बिबट्याला, ह्या जंगली प्राण्यांना शहरामध्ये यावं लागतं आहे. कारण आपण त्यांच्या घरापर्यंत अगोदर गेलो, त्याच्यामुळं आज ते आपल्या घरापर्यंत यायला लागलेत. ज्या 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 वेळेस मेट्रोच्या नावाखाली, त्याच्यानंतर कुठंतरी एखादा बिल्डर एखादा प्रोजेक्ट घेतो आणि मग जंगलाच्या जंगलं असे तोडली जातात, त्यावेळेस आपण असा का विचार करत नाही की आपण कोणाच तरी घर तोडतोय? कारण जंगली प्राण्यांना सुद्धा त्यांचं घर असतंय आणि मग त्यांचं घर आपण तोडल्यानंतर आपल्या घरापर्यंत ते येणार म्हणजे येणारच. तर राहिला प्रश्न आता बिबट्याचा, की बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं. थोडीशी मला माहिती मुडकी तुडकी ती तुम्हाला सांगतो. बिबट्याचं संरक्षण करण्यासाठी कधी बी रात्री अपरात्री जर तुम्ही शेतामध्ये जर आलात,
दारे धरण्यासाठी जावंच लागते आता प्रत्येक जण ज्वारीला दाऱ्या धरण्याला.
तर शेतकऱ्यांनी काय करायचं, मोठ्या मोठ्या आवाजात गाणी लावायची. जर गाणी शक्य नाही झाली तर मोबाईलवर तुम्ही गाणी लावू शकतात. तेही नाही झालं तर तुम्ही तुमच्या स्वतः तुम्ही गाणे म्हणू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुमच्या अंगामध्ये शाल वगैरे काय असेल तर ती शाल अशी ह्या पद्धतीने तुम्ही मानेला लावायची, कारण बिबट्या सगळ्यात पहिले मानेला धरतो आणि त्याचं जे दात असते ते एकदम संवेदनशील असतात.
मानेच्या भोवती.
म्हणजे त्यांनी जर असं इथं इथं असा दंश केला असा, म्हणजे असा चावला आणि त्याला जर रक्त नाही लागलं की लगेच ते सोडून देतो. पण ज्यावेळेस रक्त लागतं दाताला, लगेच ते असे दातामध्ये बुडवितो. त्यामुळे हे जर असलं तर ह्याने तुम्हाला एकदम मस्तपैकी एकदम संरक्षण करता येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बिबट्या हा माणसावर कधीच हल्ला करत नाही. करतो, काही बिबटे करतातही, पण माणूस त्याच्या असा उंच असतो ना, जर तुम्ही असं जर बसलात तर 100% बिबट्या हल्ला करू शकतो. त्यामुळे तुम्ही जर उभा असाल तर उभा असलेल्या माणसावर बिबट्या हल्ला करत नाही. त्यामुळं आणि जर रानात काठी, एक काठी सोबत ठेवायची रात्री, टॉर्च ठेवायची आणि जर कुठं काय हालचाल वाटली तर त्याच्यापासून थोडंसं दूर थांबायचं.
काठी ठेवायची जवळ रात्री जाताना, टॉर्च मोठ्या उजाडाची ठेवायची.
शक्यतो तुमच्याकडे बॅटरी असतीच, त्या बॅटरीने
आणि शक्यतो दोघा जणांनी जायचं दाऱ्या धरायला आपलं.
हा दोघं दोघं तिघा जणांनी मिळून जर तुम्ही दाढ धारा केलात तर बिबट्या कदाचित हल्ला करणार नाही. आणि नरभक्षी बिबटे हे खूप कमी आहेत आपल्याकडं, ते बाहेर राज्यात असतं, आपल्याकडे नसतं जास्त. त्याच्यामुळे हे थोडंसं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. चला, thank you very much. Video कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि काही चुकलं मिकलं असेल तर माफ करा.